तसंच देवेंद्र नाईक प्रस्तुत चेनवणकर दशावतार नाट्यमंडळ चेनवण या जो जाता नाट्यप्रयोग जो चालू आहे ट्रिक्सीन नियुक्त नाट्यप्रयोग आजचा नवीन नाट्याचा शुभारंभ आहे नाट्यप्रयोगाचं नाव आणि ज्या नाट्यप्रयोगाची जी संकल्पना आहे तीसुद्धा संकल्पना आपल्या समोर आता जे दिसत आहेत लोकप्रिय राजा उदयजी कोणसकर तसंच मास्टर खलनायक दादा राणे कोणसकर आणि राम राणे कोणसकर या तिघांनी केले आहेत त्यातील एक कलावंत लोकप्रिय राजा उदय राणे कोणसकर आपल्यासोबत आहेत आजचा जो नाट्यप्रयोग आहे ती संकल्पना आणि या नाट्यप्रयोगातील तुमची भूमिका आहे ती काय आहे काय आवाहन कराल या रसिकांना या नाट्यप्रयोगाच्या बाबतीत नमस्कार मी उदय राणे कोणसकर सर्वांना नमस्कार करतोय आज आमचा पहिला शुभारंभाचा नाट्यप्रयोग जो ट्रिक्सीन आहे नाव आहे पातिवृत्त तेज अर्थात महिमा शिवचक्र तीर्थाता हा नाट्यप्रयोग याचं कथालेखन म्हणजे माझा पुतणे म्हणजे दादा यांचा मुलगा रामराणे दादा मी म्हणजे कुठलीही गोष्ट झाली तरी आम्ही एकमेकीचा विचारून किंवा त्याची माहिती घेऊन हा नाट्यप्रयोग सादर करत असतो त्याप्रमाणे तिघांनी या गोष्टीवर चर्चा केली आणि या नाट्यप्रयोगाचा हेतू हाच आहे की महिमा म्हणजे अघोरी शक्ती अघोरी शक्ती ज्यावेळी भक्तित्वावर मा करून पाहते पण या जगात जर भक्ती श्रेष्ठ आहे तर भक्तीवर कितीतरी संकटं आले तरी ती संकटं दूर करून शेवटी देवभक्तासाठी वाटवतो आणि आपला महिमा जगासमोर सादर करतो म्हणजे भक्तिता प्रसार म्हणजे प्रबोधानकारक हा नाट्यप्रयोग आहे आणि हा पहिलाच आमचा नाट्यप्रयोग आता जवळजवळ संपत आला अख्युक्ती दोन प्रवेश राहिले आणि एवढ्या उशिरा म्हणजे रात्री दीड वाजता नाट्यप्रयोग सुरू होऊ नये तोबा गर्दी म्हणजे संपूर्ण म्हणजे जो मंडप आहे तो भरलेला आहे आणि या नाट्यप्रयोगासाठी लोकांचा प्रतिसाद चांगला मिळाल्याबद्दल बतल त्याबद्दल मी रसिकांचे आणि सर्व मायबापांचे आभार मानतो ओके तुझ या नाट्यप्रयोगाची तुमची आणि या नाट्यप्रयोगात म्हणजे मी राजा त्रिलोचन ही भूमिका साकारली आहे कारण राजा त्रिलोचनात शिवभक्त असतो आणि त्या राज्यात म्हणजे अघोरी शक्ती प्रवेश करत असते आणि हेतू काय असतो की त्याला मात करायची असते आपल्या मृत्यूवर आणि पातिव्रततेची म्हणजे या राजाची जी धर्मपत्नी असते ती महान पतिव्रत असते पण ते पातिवृततेज नवऱ्याच्या असे पर्यण अघोरी शक्तीचा निभाव लागत नाही म्हणून तो आपल्या अघोरी शक्तीच्या बळावर कपट करून नवऱ्या आणि बायको यांची ताटातूट करते आणि ही संधी साधून तो राजावर आक्रमण करतो राजाला पराभूत करत असतो आणि त्या स्त्रीशी त्याला लग्न करायचं असतं आणि हा डाव साधण्याचा तो प्रयत्न करतो पण शेवटी शिवशंकर एका पातिव्रत्ती तुझ्यासमोर देव सुद्धा ते तेज मान याची प्रसिद्धी या नाट्यप्रयोगातून दाखवण्यात आली ओके निश्चितच हा जो नाट्यप्रयोग आहे देवेंद्र नाईक प्रसिद्ध चेंदवनकर होता नाट्यमंडळ चेंदवन आणि ज्याचे संकल्पना केली आहेत मास्टर खलनायक दादा राणे कोणसकर लोकप्रिय राजा उदयराणे पोणसकर आणि त्यांचेच रामराणे कोणसकर यांनी केलेली आहे ह्या नाट्यप्रयोगासाठी तसंच त्यांच्या सर्व भावी अटचालीसाठी माझा संदुर्भ मेनाथवर आणि यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा धन्यवाद